तुम्हारी नजरो मे हम ने देखा अजब सी चाहत झलक।
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपलं HG Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवतो आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला Capcut ॲपची गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळूनच जाईल. आणि मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती जे अवेलेबल आहे आणि त्यासोबत मी टेलिग्रामवरती सुद्धा अपलोड करत असतो. जर का मित्रांनो तुम्हाला वेबसाईटवर मटेरियल डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम होत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं तर या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्ही तो व्हिडिओ बघून जे ते मटेरियल डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजूनही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा फॉलो केलं असेल तर नक्की तिथं फॉलो करून घ्या, कारण तिथे सुद्धा जे ते अपडेट वगैरे काही येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, चला तर आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघा मित्र, आपल्या जे काय आहे आपल्या सर्वात आधी सुपर VPN app आहे तो आपल्या ओपन करून VPN जे ते कनेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्या बॅक येऊन आपल्या Capcut app आहे तो आपल्या ओपन करायचा आहे. त्यानंतर व्हिडिओजमध्ये येऊन तुम्हाला एक अशा प्रकारचा एक बीटवाला व्हिडिओ दिला असेल तो इथं आपल्या ॲड करून घ्यायचा. ॲड केल्यानंतर त्या व्हिडिओवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जो एक्स्ट्रा ॲड असेल तो आपल्या इथं करून घ्यायचा आहे. तर एक्स्ट्रा ॲड इथं केल्यानंतर तुम्हाला आता काय करायचं, बीटनुसार इथं आपला व्हिडिओ जो तो इथं स्प्लिट करायचा आहे. तर आता आपल्याला काय करायचं बघा, बीट 2वरती आपल्याला जे येऊन जायचं आहे. त्यानंतर इथं आपल्या त्या व्हिडिओवरती क्लिक करून स्प्लिट करायचं आहे. परत बीट 3वरती येऊन स्प्लिट करा, परत बीट 4वरती येऊन स्प्लिट करा, परत बीट 5वरती जे ते आपल्याला इथे येऊन जायचं आहे, बीट 5वरती इथे तुम्ही येऊन जावा. त्यानंतर इथे स्प्लिट करा, परत बीट 6वरती येऊन स्प्लिट करा. तर मित्रांनो, इथं अशा प्रकारे इथं तुम्ही काय करा, बीटनुसार इथं व्हिडिओ जो तो स्प्लिट करून घ्या. तर स्प्लिट वगैरे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, त्या व्हिडिओजमध्ये आपल्या इमेजेस जे असतील ते इथं रिप्लेस करायचे. तर ते रिप्लेस करण्यासाठी बघा काय करायचं, आपल्या सुरुवातीला येऊन ते व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खालती थोडंसं स्क्रॉल करायचं, त्यानंतर तुम्हाला एक रिप्लेसचा ऑप्शन भेटून जाईल. तर त्या रिप्लेसच्या जे ऑप्शनवरती येऊन फोटोजमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा इमेज दिला असेल तो इथे यूज करू शकता किंवा तुम्ही तुमचा पर्सनल इमेजसुद्धा इथं यूज जे ते करू शकता. तर तो इमेज इथं घ्या. तर मित्रांनो, जो आपला आता इथं इमेज होता तो इथं रिप्लेस झाला आहे. परत नंतरच्या जे काय व्हिडिओवरती येऊन जायचं, परत आपल्या काय रिप्लेसच्या जे ऑप्शनवरती येऊन परत आपल्या फोटोजमध्ये जाऊन फोटो घ्यायचा आहे. परत नंतरच्या जे व्हिडिओमध्ये येऊन परत नंतर खालती स्क्रॉल करायचं, त्यानंतर रिप्लेसच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला फोटोजमध्ये जाऊन फोटो घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला फोटोज जे ते कसे रिप्लेस करायचे ते तुम्हाला माहीत पडले. तर आता काय करायचं, ही स्टेप फॉलो करून आपले जेवढे काय मित्रांनो इथं व्हिडिओ असेल त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा जो इमेज असेल तो इथं रिप्लेस करायचा आहे.
ओके, तर मित्रांनो आता आपले इथे जेवढे काही व्हिडिओज होते त्या व्हिडिओजमध्ये इमेज जे आहेत ते इथे रिप्लेस जे ते करून घेतलेत मी. तर मित्रांनो इथे आपण इमेज वगैरे इथं रिप्लेस झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, आता त्यांना जे आपल्याला ॲनिमेशन द्यायचं आहे तर ते देण्यासाठी बघा काय करायचं, आपल्या सुरुवातीला येऊन ते इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर इनमध्ये तुम्हाला वायपर अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल आणि त्यानंतर त्याची जी टाईम लाईन असेल ती आपल्याला 2 सेकंड ठेवायची. त्यानंतर राईटवरती क्लिक करा. परत नंतर जे आपल्याला इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर कॉम्बोमध्ये जाऊन इथं बघा आता स्ट्रेच अँड डिसॉर्ट अशा प्रकारचं एक ॲनिमेशन आहे तो इथं अप्लाय करा. केल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर इनमध्येच तुम्हाला रॉक वर्टिकली अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल तो इथं अप्लाय करून टाका. परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. परत कॉम्बोमध्ये जाऊन वेव्ह अँड स्लाइड अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर कॉम्बोमध्ये जाऊन D3D card 2 अशा प्रकारचं एक तुम्हाला ॲनिमेशन भेटेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या जे इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. परत कॉम्बोमध्ये जाऊन ट्रायसेक्ट 2 अशा प्रकारचं एक ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. परत इनमध्ये तुम्हाला फेड इन अशा प्रकारचं एक ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. परत कॉम्बोमध्ये जाऊन तुम्हाला सुरुवातीलाच एक पॉपिंग कॅन्डी अशा प्रकारचं ॲनिमेशन भेटेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. परत इनमध्येच तुम्हाला टर्ब्युलन्स अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या जे ते इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. परत कॉम्बोमध्ये जाऊन तुम्हाला इथं बघा स्लाइड अँड वेव्ह अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरचे ते आता आपला शेवटचा इमेज असेल त्यावरती आपल्याला येऊन ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. परत इनमध्येच तुम्हाला बघा शेक झूम अशा प्रकारचा एक ॲनिमेशन भेटेल तर तो इथं देऊन टाका. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले जेवढे काही इथं इमेजेस होते त्या सर्व इमेजेसला आपण ॲनिमेशन जे ते देऊन टाकले. तर दिल्यानंतर आपल्या परत काय यायचं बघा, आपल्याला सुरुवातीला येऊन आपल्या इफेक्टमध्ये जे ते येऊन परत व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये इथं गेल्यानंतर बघा आता ओपनिंग आणि क्लोजिंगमध्ये जे ते आपल्याला येऊन जायचं आहे. इथं आल्यानंतर बघा तुम्हाला डायमंड झूम अशा प्रकारचा एक भेटेल मित्र इफेक्ट, तर तो इथं देऊन टाका आणि ॲडजस्टमेंट वगैरे करा त्या पहिल्या इमेज पुरती. केल्यानंतर ॲडजस्टमध्ये जाऊन याची जी स्पीड असेल ती एकदम 0 जे ते करून घ्या. तर इथं 0 वगैरे केल्यानंतर आता आपल्याला बघा काय करायचं आहे, आपल्याला परत 2 नंबरचे जे ते इमेजवरती आपल्याला येऊन जायचं आहे. परत बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये इथं गेल्यानंतर ग्लोईंग लाईन्समध्ये जायचं आहे. त्यानंतर बघा एनव्हलपिंग लाईट अशा प्रकारचा एक भेटेल मित्रांनो एक इफेक्ट, तर तो इथं देऊन टाका मित्रांनो इन्व्हलपिंग लाईट अशा प्रकारचा. परत नंतर जे काय करायचं बघा मित्रांनो, परत नंतरचे जे आपल्या इमेजवरती आपल्याला येऊन जायचे, परत बॉडी इफेक्टमध्ये जायचे. त्यानंतर ग्लोईंग लाईन्समध्येच बघा आता टेक्नॉलॉजी मित्रांनो बघा थर्ड अशा प्रकारचं एक भेटेल इथं इफेक्ट, तर तो इथं देऊन टाका.
तर मित्रांनो इथं टेक्नॉलॉजी थर्ड अशा प्रकारचा जो असेल इफेक्ट तो इथं देऊन टाका. ॲडजस्टमेंट वगैरे करा त्या इमेजपुरती. तर इथं केल्यानंतर आता आपल्या काय करायचं मधात ओके. तर मित्रांनो परत नंतर बघा आपल्या याच्यात काय यायचं, आपला 12 सेकंदावरती जिथे यायचं म्हणजे 12 सेकंदाच्या नंतर तुम्हाला एक डॉट दिसत आहे बघा वरती, तर त्यावरती आपल्या येऊन बॉडी इफेक्टमध्ये जायचे. त्यानंतर सुपर पॉवर्समध्ये येऊन सुरुवातीलाच तुम्हाला बघा फ्लेम आईज 2 अशा प्रकारचा एक तुम्हाला भेटेल इफेक्ट, तर तो इथं देऊन टाका आणि ॲडजस्टमेंट वगैरे त्या इमेजवरती इथं तुम्ही करून घ्या. तर इथं मित्रांनो तुम्ही करून गेल्यानंतर आपल्या बघा आता काय यायचं 19 सेकंदावरती आपल्या जिथे येऊन जायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्या व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर आपल्या काय यायचं नाईट क्लबमध्ये जिथे येऊन जायचं आहे. नाईट क्लबमध्ये इथं आल्यानंतर बघा आता तुम्हाला इथं बघा स्प्लिट फ्लिकर अशा प्रकारचा एक भेटेल इफेक्ट, तर तो इथं देऊन टाका आणि ॲडजस्टमेंट वगैरे वगैरे त्याची इथं व्यवस्थितपणे इथं तुम्ही करून घ्या. तर केल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. परत आपल्याला D3Dमध्ये येऊन जायचं आहे. त्यानंतर मून सन स्टार अशा प्रकारचा जो इफेक्ट असेल तो इथं देऊन टाका. ॲडजस्टमेंट वगैरे त्याची बरोबर इथं करून घ्या. केल्यानंतर परत नंतरचे जिथे आपल्या काय यायचं इमेजवरती आपल्याला येऊन जायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला काय यायचं बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर ट्रेंडिंग सेक्शनमध्येच बघा इन my heart अशा प्रकारचा एक तुम्हाला भेटेल इथं इफेक्ट, तर तो इथं देऊन टाका. त्यानंतर ॲडजस्टमध्ये येऊन आपल्याला काय यायचं याची जी फिल्टर असेल ते आपल्या एकदम याची फिल्टरचे ते आपल्या काय यायचं एकदम कमी जे ते करून घ्यायचे मित्रांनो. फिल्टर कमी झाल्यानंतर आपल्या परत काय यायचं नंतरच्या जे ते इमेजवरती येऊन आपल्याला बघा काय यायचं व्हिडिओ इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला नाईट इफेक्टमध्ये जे ते यायचं म्हणजे सॉरी मित्रांनो लाईट इफेक्टमध्ये जे ते येऊन जायचं इथं. त्यानंतर आपल्या बघा काय यायचं लेक 1 अशा प्रकारचा जो इफेक्ट असेल तो इथं घ्यायचा आहे आणि तो आपल्या एंडिंगच्या इमेजपर्यंत जे ते अशा प्रकारे सेट करून घ्या. तर मित्रांनो जो आपला आजचा व्हिडिओ होता तो इथे रेडी झाला. तर रेडी झाल्यानंतर आपल्या घरामध्ये सेव्ह करण्यासाठी बघा काय यायचं वर तुम्हाला एक ॲरो दिसत आहे, तर त्या ॲरोवरती क्लिक करा. ॲरोवरती क्लिक करता जो आपला आजचा व्हिडिओ तो गॅलरीमध्ये सेव्ह होण्याची ते सुरुवात होईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे एवढंच होतं. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या यूट्यूब चॅनल जे ते सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारचे ट्रेंडिंग व्हिडिओ जे ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटूयात आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.